कोल्हापूरमध्ये बांधकाम ठेकेदार आता आक्रमक झालेत. सार्वजनिक बांधकाम भवनात या ठेकेदारांनी आपली वाहनं घुसवली. 7 महिन्यांपासून कामाचे पैसे न दिल्याचा आरोप त्यांनी केला. कामाच्या मोबदल्यासाठी ठेकेदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूरमध्ये बांधकाम ठेकेदार आक्रमक झाले. सार्वजनिक बांधकाम भवनात त्यांनी आपली वाहनं घुसवली. 7 महिन्यांपासून कामाचे पैसे न दिल्याचा आरोप ठेकेदारांनी केला. कामाच्या मोबदल्यासाठी ठेकेदार आक्रमक झाले.
नाही, हे बांधकाम आतमध्ये घुसवल्यामुळे, कारण इथनं वर्क ऑर्डर निघत्या, जे कामाची वर्क ऑर्डर आहे ते ऑफिसमध्ये निघत्या, त्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की आम्हाला पैसे द्यायचं. कारण शासन काय सांगतंय, वर्क ऑर्डर दिली की काम करा, काम केलं की पैसे द्यायला पाहिजे. मग ज्याने आम्हाला ऑर्डर दिली त्यांची जबाबदारी आहे पैसे घ्यायची. कारण त्यांनी जर ते काळजी घेतली नाही तर आम्ही कुणाकडे जाणार? आम्ही यांच्याकडे येणार.
आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सर्व ड्रायव्हर लोकांचे पगार भागवलेले नाहीत, कामगार लोकांचे पगार भागवलेले नाहीत. सरकारनं आम्ही केलेल्या कामाचा गेली 8 महिने निधी दिला नसल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे.
Zee 24 Taas.